आचरा गावची गावपळण रविवार 15 डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे या गावपळणीनंतर इशारा होताच संपूर्ण गाव निर्मनुष्य होणार आहे. आचरा गावच्या गावपळणीसाठी अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. गावाच्या वेशीबाहेर वस्तीसाठी निवारा उभारण्यात ग्रामस्थ गुंतले आहेत. रविवारी 15 डिसेंबरला दुपारनंतर इशारा होताच संपूर्ण गाव निर्मनुष्य होणार आहे. त्यानंतर पुढील 3 दिवस 3 रात्री गडबड वाढणार आहे ती गावाच्या वेशीबाहेर. सुमारे 8000च्या वर वस्ती असलेलं आणि सर्व धर्मियांचा सहभाग असलेलं हे गाव गावपळण प्रथेत निर्मनुष्य होणार आहे. या गावपळणीत पूर्ण गावच वेशीबाहेर जाणार असल्यानं या काळात वेशीबाहेर राहण्यासाठी पारवाडी नदी किनारी, वायंगणी चिंदर भगवंतगड रस्त्यानजीक केउंडले बेटावर राहुट्या उभारून ग्रामस्थ निवासासाठी जागा बनवण्यात गर्क झाले आहेत. जमीन साफ करून शेणामातीनं सारवून लख्ख केली जाते आणि त्यावर राहुट्या उभारण्याची लगबग दिसत आहे. यासाठी संपूर्ण चिव्याच्या काठ्यांचा सांगाडा उभा करून त्याला माडाच्या झावळ्यांचा आधार देऊन तर काही ठिकाणी ताडपत्रीच्या सहाय्यानं राहुट्या उभारण्यात येत आहेत. लोकांना ऊर्जा देणारी ही गावपळण प्रथा गेली अनेक शतके आचरावासीय आनंदाने पाळतायत.